नंदुरबार येथील आयटीआयमध्ये विविध मागण्यांसंदर्भात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमार्फत ठिय्या आंदोलन करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या विविध समस्यांना घेऊन हे आंदोलन करण्यात आलं. दरम्यान यावेळी आयटीआयच्या प्राचार्यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या 11 मागण्या मान्य करून ते पूर्ण करण्याचे लेखी स्वरूपात आश्वासन दिले आहे. नंदुरबार येथील संत दगा महाराज औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थ्यांच्या विविध समस्यांना घेऊन आंदोलन करण्यात आलं. यात प्रामुख्याने नंदुरबार हे जिल्ह्याचे ठिकाण असून देखील आयटीआयच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा केंद्र नंदुरबार येथे होत नाही व येथील विद्यार्थ्यांना अन्य ठिकाणी परीक्षेसाठी जावे लागते. त्यामुळे विद्यार्थ्यांना प्रवास असेल किंवा इतरही समस्या असतील त्याला सामोरे जावे लागते. परीक्षेला वेळेवर पोहोचण्यात अडचण निर्माण होताना दिसून येते. एवढेच नव्हे तर याआधी काही विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी उशिरा पोहोचल्यामुळे परीक्षेला बसता देखील आले नाही, अशी विद्यार्थ्यांची तक्रार आहे. आयटीआय नंदुरबार जिल्ह्याचे परीक्षा केंद्र हे सध्याला नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा या तालुक्यास्थानी आहे. हे शहर नंदुरबारपासून सुमारे 42 किलोमीटर अंतरावर आहे. विद्यार्थ्यांसाठी यातायात सुविधा उपलब्ध नाही. परीक्षा केंद्रावर पोहोचण्यासाठी थोडासा विलंब झाल्यानंतर विद्यार्थ्यांना पेपरला बसू दिले जात नाही. आयटीआय क्षेत्रातील विद्यार्थ्यांच्या परीक्षा कालावधी हा जून महिन्यात असल्यामुळे त्या ठिकाणी पावसाचे प्रमाण खूप असते. त्यामुळे देखील विद्यार्थ्यांना परीक्षेला पोहोचण्यास अडचणी येतात. तरी नंदुरबार सारख्या जिल्हास्थानी आयटीआयच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा केंद्र शासनाने उपलब्ध करून द्यावे, अशी मागणी आयटीआय महाविद्यालयातील विद्यार्थी व अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने केली आहे. यावेळी नंदुरबार शहर मंत्री महेश नांद्रे, महाविद्यालयाध्यक्ष रोहित भोई, IMC ED सदस्य फकीरा नरवरे, रोहित माळी, महेश पवार, रामेश्वर मासुळे, करण चव्हाण, भीमसिंग पावरा, निखिल पाटील, हर्षल जोशी, राहुल लहासे, मधुकर पाटील, निलेश पाडवी, पवन पाटील व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.